नमस्कार, मी डॉक्टर सतीश, पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचाहून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आज आपण वर्तमान कालातील लोकशाही आणि लोकशाहीच्या अनुषंगानं सत्तेसाठी होणारी जे घोडदौड आहे, आसुरी सत्ता मिळवण्यासाठी जे अनेक प्रकारचे प्रयत्न चालू आहेत, त्या अनुषंगानं आपण विचाराने मंथन करणार आहोत. हा देश चारित्र्यसंपन्न महापुरुषांचा, महामानवांचा आहे आणि त्याची ओळख जगभर टिकली पाहिजे आणि ती टिकवण्याची जबाबदारी आमच्यासारख्या विचारवंत आणि प्रतिभावंतावर आहे आणि ती जबाबदारी आम्ही सार्थपणे पार पाडली पाहिजे. या अनुषंगानं लोकशाहीतील या सर्व गोष्टीचं विवेचन होणं गरजेचं आहे. जगभर भारताची ओळख संपन्न देश म्हणून आहे. आज बरेच लोक सत्तेतले सांगत आहेत की भारताची GDP तिसऱ्या नंबरची, चौथ्या नंबरची झाली. त्यांनी आम्हाला सांगायची गरज नाही, त्यांनी इतिहासाचं अवलोकन करावं. भारतीय उपखंडातील आणि भारताचा मानवी विकास दर जगातला सर्वात उत्तम होता आणि ते सर्वोत्तम विकास दर असल्यामुळे जगातील गुंडांच्या टोळ्या, उपाशी पोटी लोकांच्या टोळ्या भारताकडे धावल्या आणि इथल्याच आमच्या सत्तापिपासू लोकांनी त्यांना मदत केली आणि गुलाम होऊन बसले. त्याच वृत्तीचं हे यंत्रणा आणि सत्ता स्वातंत्र्योत्तर कालखंडातील आपल्याला दिसून येते. खरं तर भारताची ओळख जगभर जे आहे ते महापुरुषांचा देश आणि आम्ही जर तो विचार करू लागलो तर सहजपणे जाणवतं की चारित्र्यसंपन्न राम, सर्व सुखाचा त्याग करणारे महामानव गौतम बुद्ध, स्त्रियांना मातेसमान मानणारे आणि जगातील पहिलं लोकशाही राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय स्वातंत्र्य लढा लढणारे फकीर, मानवतेचे अहिंसेचे पुजारी महात्मा गांधी आणि हजारो वर्षांच्या जुलमाच्या बेड्या तोडून देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानंच आणि यांच्या विचारानंच आमच्या देशाची जगभर ओळख आहे. आणि ती ओळख जर आम्हाला कायम टिकवायची असेल तर आम्हाला निश्चित या महापुरुषांच्या विचाराचं अंगीकार करणं गरजेचंच आहे. लोकनिर्वाचित लोकशाहीतील सत्ताधारी आणि भारतीय स्वातंत्र्योत्तर कालखंडातील आपण बघत गेलो तर जे स्वातंत्र्य मिळवलं बलिदान देऊन स्वातंत्र्यवीरांनी, त्या पद्धतीने सामान्य माणसाचा विचार आणि विकास झाला नाही. आणि म्हणून आजचे सर्व स्वातंत्र्योत्तर कालखंडातील राजकीय पक्षांचे नेते परदेशी सत्तेशी गुडघे टेकून बोलत आहेत. पण 1932ची गोलमेज परिषद लक्षात घ्या. महात्मा गांधी राजाला भेटायला गेले इंग्रजच्या आणि त्याच्या राजवाड्यामध्ये थांबले. गांधी फकीर आणि साध्या कपड्यावर होते, पंचा आणि धोतरावर होते. आणि त्यांना प्रश्न केला की गांधी, तुमचे कपडे कुठे आहेत? तर त्या महामानवांच्या अंगामध्ये ताकद आणि हिंमत होती आणि तो विचार एवढा मोठा होता की म्हणजे माझे कपडे तर तुम्ही चोरून घेतलेत, नुसते माझेच कपडे चोरले नाहीत तर सर्व भारतीयांचे कपडे चोरलेत. आणि म्हणून या महामानवाने भारतीय स्वातंत्र्याचा नेतृत्व केलं आणि हेच महात्मा गांधी देशाला दिशा देण्याचं काम करतात, चारित्र्यसंपन्न लोकशाहीला बनवण्याचं काम करतात. आणि म्हणून स्वातंत्र्योत्तर कालखंडातील जी 26 नोव्हेंबर 1949ला लोकशाही आम्ही स्वीकारली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंच होतं की आम्ही बहुपक्षीय पद्धती स्वीकारत आहोत, आम्ही धर्मनिरपेक्ष देश म्हणत आहोत, पण इथं लोक जातीला आणि पक्षाला चिटकली जातील. पक्षाचा विचार मोठा की देशाचा विचार मोठा हाही प्रश्न निर्माण होईल. आणि पुन्हा पक्ष नेतृत्वाचा विचार मोठा की सामान्य माणसाचा विचार मोठा हाही प्रश्न निर्माण होईल. आणि मग याच प्रश्नामधून आपण बघतो स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये दोन्ही पक्षांची सरकारे असतील, पण ही सर्व सरकारे कौरव आणि रावणांची विचाराने चालली. त्याला अपवाद फक्त दोनच महापुरुषांचा आहे, लालबहादूर शास्त्री आणि माननीय अटलजी. या दोनच नेत्यांनी लोकशाही आणि मानवी मूल्याची जपवणूक केली, म्हणूनच हा गाडा आपल्याला पुढे जाताना दिसतो आहे. पण साधारण 21व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मात्र ही सर्व कौरवाची सत्ता देशभर दिसते आहे. आणि म्हणून भारत विकास दरामध्ये कुठं चालला हे त्यांनी सांगायची गरजच नाही, त्यांनी थोडं इतिहासाचं अवलोकन करावं. आमचा विकास दर जगात, मानवी विकास दर जगात नंबर 1चाच होता आणि म्हणून जगभरच्या सर्व उपाशी टोळ्या भारताकडे धावत होत्या आणि इथल्या सत्ता लालसी माणसांनी त्यांना मदत केली आणि परकीय आक्रमणे स्वतःवर लादून घेतली. याच विचाराचे सरकारे आपल्याला सध्या परिस्थितीला चालू दिसून येतात आणि हे मानवी मूल्यांचा विचार लोकांपर्यंत पोहोचणं फारच गरजेचं. आपण बघतो आहोत की नुकत्याच नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, आता सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि पुढे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. आणि म्हणून हे सर्व सांगणारे लोक की आम्ही विकासासाठी एकत्रित आलो आहोत आणि सरकार चालवत आहोत. मग हा कसला विकास? कारण या सर्व सत्तेची बटीक इथली स्वायत्त मंडळे झाली आहेत. निवडणुका पूर्ण प्रोग्राम जाहीर झाल्यानंतरही त्यांच्या तारखा बदलल्या जातात. खाणार नाही आणि खाऊ देणार नाही असं म्हणणारी माणसं तिकीटं सट्ट्यासारखी बोली लावून विकतात. ती 10 ते 15 लाखापासून 2 कोटीपर्यंत तिकीट विकले जातात आणि पक्ष वाढवणारे निष्ठावंत कार्यकर्ते, रक्त आटवणारे कार्यकर्ते मात्र बाजूला फेकले जातात आणि आयाराम गयारामची मात्र इथं गर्दी होते. आणि हे सर्व आयाराम गयाराम या गर्दीतून सामान्य माणसाचा गळा दाबण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून आम्ही बघतो आहोत की साधारण 21व्या शतकातल्या पहिल्या दशकातील, दुसऱ्या दशकातील ही सत्ता लोकशाहीची मूल्ये किती दाबीत आहे. आणि म्हणून भारताची ओळख जगभर जर टिकवायची असेल तर आम्हाला हा विचार पुसून काढावा लागेल, लोकशाही मूल्ये जपावी लागतील. कारण बघतो आहोत की इथं गुंडांना भय दिलं जातं, चोरांना सत्तेच्या वळचणीला घेऊन त्यांना मुक्त केलं जातं. अनेक गुंड कोठडीमधूनच आपला उमेदवारी अर्ज भरतात आणि चांगले अधिकारी, चारित्र्य संपन्न अधिकारी तुकाराम मुंढे यासारख्या चांगल्या व्यक्तिमत्वावर विधानसभेमध्ये मात्र चर्चा होते बडतर्फीची. हीच लोकशाहीची मूल्ये आहेत का? हाही प्रश्न सामान्य माणसाच्या नजरेसमोर येतो. आणि गुंडे आणि मवाली लोकांचे सर्व बॅनर रस्त्यावर लागतात आणि लोक त्याच पद्धतीने चालतात. आम्ही बघतो आहोत की काही गुंड टोळ्यांनी जाणता राजा, विश्वगुरू म्हणून नावं दिलेले लोक जाणता राजा सत्तेचे गणित जुळवण्यामध्येच विचारमग्न आहे आणि विश्वगुरू आसुरी सत्ता मिळवण्याच्या नादामध्येच मग्न आहे. अशी ही माणसं लोकशाहीला घातक आहेत. हे विचार लोकशाहीला घातक आहे. आणि जगभर गांधी बुद्धांचा देश, चारित्र्यसंपन्न रामांचा देश, परस्त्रीस माते म्हणून समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा देश, अहिंसेचे पुजारी, मानवतेचे पुजारी महात्मा गांधीचा देश आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देश, ही जर ओळख आपल्याला जगभर टिकवायची असेल, ती ओळख आपल्याला जगभर कायम ठेवायची असेल तर निश्चित वर्तमानातील परिस्थितीवर विचारवंतांनी, प्रतिभावंतांनी निश्चितच चिंतन करणं गरजेचं आहे. ते नुसतं चिंतनच करून चालणार नाही, तर हा चांगुलपणाचा, मानवतेचा, लोकशाही मूल्याचा विचार ह्या विकृत सत्ता पिपासू आणि आसुरी सत्ता मिळवणाऱ्या लोकांनी जो लोकांमध्ये पेरला गेलेला आहे तो आपल्याला निश्चित बाजूला सरावा लागेल आणि त्यासाठी निसर्ग आपलं काम करत असतो. या परिस्थितीवर, या परिस्थितीच्या विकृत विचाराच्या गर्भातून नवीन विचार आणि नवीन माणसं जन्माला येतीलच, पण ते विचार आणि माणसं जन्माला घालण्याचं, पेरण्याचं काम प्रतिभावंतांना आणि विचारवंतांना निश्चितच करावं लागेल. एवढी विनंती निश्चित ही लोकशाही टिकवण्यासाठी आणि आपला देश टिकवण्यासाठी, लोकशाही मूल्य टिकवण्यासाठी मी आपणासमोर करतो आणि हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे अशीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.